आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Rashtrawadi Sharad Pawar पक्षाच्या विद्यार्थी काँग्रेसच्या अंबरनाथ शहराध्यक्षाने 12वीच्या परीक्षेला स्वतःच्या जागी dami परीक्षार्थी बसवल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. अरबाज असलम कुरेशी असं या शहराध्यक्षाचं नाव असून त्याचा dami म्हणून बसलेल्या अहमद खान याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अरबाज असलम कुरेशी याने पालघर जिल्ह्यातील SP कॉलेजमधून 12वीचा फॉर्म भरल्याची माहिती समोर आली असून वसईच्या सातिवली तुंगारफाटा भागातील ओम साई इंग्लिश हायस्कूलमध्ये त्याचं परीक्षा केंद्र आलं होतं. सोमवारी फिजिक्सच्या पेपराला त्याने स्वतःऐवजी अहमद खान याला पेपर सोडवण्यासाठी बसवलं होतं. याची माहिती मिळताच मनसेच्या कार्यकर्त्यांनी या केंद्रावर जाऊन पोलीस आणि केंद्र प्रमुखांना याबाबतची माहिती दिली. त्यानुसार तपासणी केली असता परीक्षेसाठी बसलेला अरबाज कुरेशी नसून अहमद खान असल्याचं निष्पन्न झाल्यानं मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील पेल्हार पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करून अहमद खान याला बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक 17/2/2025 रोजी 12वीचा फिजिक्स या विषयाचा पेपर आहे. पोलीस स्टेशन पेल्हार हद्दीमधील ओम साई ज्युनियर कॉलेज तुंगारफाटा या परीक्षा केंद्रावर तेथील केंद्राध्यक्ष जे आहेत त्यांना एका विद्यार्थी जो अरबाज कुरेशी याच्याऐवजी अहमद खान हा परीक्षार्थी बसलेला दिसून आला. त्यामुळे त्यांनी त्यांच्याविरुद्ध कारवाईसाठी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. हे दोन्ही विद्यार्थी अंबरनाथ येथील रहिवासी आहेत.
सध्या 12वीच्या बोर्डाच्या एक्झाम सुरू आहेत. आता परीक्षा केंद्र जे आहेत ओम साई छाया स्कूल या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की अरबाज कुरेशी नामक हा विद्यार्थी अंबरनाथ शहरातून या ठिकाणी त्यांनी dami विद्यार्थी अहमद खान नामक विद्यार्थ्याला या ठिकाणी त्याची परीक्षा देण्यासाठी केंद्रावरती पाठवलं होतं. अहमद खान नामक त्या विद्यार्थ्याचा आम्ही पाठलाग करून त्याला ओम साई छाया स्कूल जवळ आम्ही त्याला पकडलं. परीक्षा केंद्रावरती त्याचं त्या ठिकाणी त्याला पोलिसांच्या आम्ही ताब्यात दिले. सदर अरबाज कुरेशी नामक हा राष्ट्रवादी पक्षाचा शहराध्यक्ष आहे, अंबरनाथ शहराचा शहराध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि असा पक्षाचा पदाधिकारी विद्यार्थी सेनेमध्ये काम करत होते, त्यांच्याकडूनच अशा गोष्टीची गोष्ट होती, तर हे अत्यंत शैक्षणिक विभागाला कालिमा फासणारी गोष्ट.
मात्र या प्रकारामुळे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा शहराध्यक्ष जर हे धंदे करत असेल तर हे कृत्य पक्षाला आणि त्याच्या पदाला शोभनीय आहे का, अशी चर्चा सध्या अंबरनाथमध्ये सुरू आहे.